नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. सो आज मी चाललो आहे आजोबा गडावरती. सो मी चाललो आहे एका ग्रुपसोबत, येस, आणि त्यासाठी मी आज डोंबिवलीवरून ट्रेन पकडले आसनगावसाठी, because आसनगाववरून आम्हाला स्टार्ट करायचं आहे ट्रेक. सो चला तर मग जाऊ, बघू, एक्सप्लोअर करू आजोबागड आज पुन्हा एकदा. तो दरवेळी मी कार घेऊन जातो प्रत्येक ट्रेकला, बट यावेळी थोडा एक्सपिरियन्स वेगळा असणार आहे. सो चला तर बघू कसा आहे आपला एक्सपिरियन्स. सकाळी पाच वाजता घरून निघालो आणि साडेपाचला डोंबिवली स्टेशनला पोचलो. पाऊसही जोरदार होता, त्यामुळे ट्रेक अजूनच मजेदार होणार याची खात्री होती, कारण यावेळी मी एका अनोळखी ग्रुपसोबत ट्रेक करणार होतो. डोंबिवली स्टेशन सकाळी अगदी सुनसान होतं, त्यात रविवार असल्यामुळे अजून शांत वाटत होतं. आजोबा गडासाठी पहिली गॅदरिंग पॉईंट होतं ते आसनगाव स्टेशन. तिथे पोहोचण्यासाठी मी पाच सदतीसची लोकल पकडली आणि अगदी वेळेत म्हणजे साडेसहाला आसनगावला पोचलो. सगळे ट्रेकर्स स्टेशनवर भेटलो आणि तिथून प्रायव्हेट टॅक्सीने बेस विलेज देहणे गावाकडे निघालो.
जर तुम्हालाही आजोबा गडावर यायचं असेल तर आसनगाव स्टेशन ईस्टमधून शेअरिंग ऑटो किंवा टॅक्सी सहज मिळतात. स्टेशनपासून देहणे गाव अंदाजे पन्नास किलोमीटर आहे. साधारण एक तास लागतो. जर तुम्ही स्वतःच्या गाडीने यायचं ठरवलं तर डायरेक्ट देहणे गावालाच पोचू शकता. आमच्या ग्रुपमध्ये आम्ही एकूण वीस जण होतो. देहणे गावात आम्ही एक होमस्टे बुक केला होता. तिथेच आम्ही ब्रेकफास्ट आणि लंचसाठी थांबणार होतो. गावात पोचल्यावर पटकन आम्ही नाश्ता करून गडाच्या दिशेने निघालो. आज नाश्त्यासाठी काकूंनी पोहे बनवले होते. सगळ्यांच्या पोटात एवढी आग पडली होती की सगळे त्या पोह्यांवर तुटून पडले होते. पण गमतीचा भाग वेगळा, पोहे खूप चांगले झाले होते. सो आम्ही पटकन नाश्ता करून गडाच्या दिशेने निघालो. या कमानीपासून खरी ट्रेकची सुरुवात होते. आम्ही सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया म्हणत ट्रेकला सुरुवात केली.
गणपती बाप्पा.
आजोबागडाचा ट्रेक हा दोन टप्प्यात होतो. पहिला म्हणजे देहणे गाव ते Valmiki Ashram आणि दुसरा म्हणजे Valmiki Ashram ते सीतेचा पाळणा. आज वातावरण अप्रतिम होतं. हलका पाऊस, धुकं आणि आजूबाजूला हिरवाई. चालताना निसर्गाचा आनंद घेत आम्ही वाल्मिकी आश्रमाकडे वाटचाल चालू केली. कमानीपासून आश्रमापर्यंत डांबरी रस्ता आहे. कार किंवा बाईकने डायरेक्ट आश्रमाजवळ पोहोचता येते. चालत गेल्यास साधारण दीड तास लागतो. रस्ता सोपा आहे. मधून मधून दिशा दाखवणारे फलकही दिसतात, त्यामुळे वाट चुकण्याचा प्रश्नच नाही. आजोबागड Sahyadri पर्वतरांगेत शहापूर तालुक्यात देहणे गावाजवळ आहे. किल्ल्याची उंची चार हजार पाचशे अकरा फूट आहे. हाच आहे धुक्यात हरवलेला आजोबागड, जिथे आपल्याला जायचं आहे.
स्थानिक कथेनुसार माता सीता वनवासात येथे वास्तव्य करत होती. इथेच लवकुशाचा जन्म झाला. महर्षी वाल्मिकींनी त्यांना शिक्षण दिलं आणि लवकुश त्यांना आजोबा म्हणून हाक मारत होते. त्यावरूनच या डोंगराला आजोबागड नाव मिळालं. आश्रमकडे जाताना रस्त्याच्या डाव्या बाजूला तुम्हाला हे छोटंसं मंदिर लागेल. एक तास चालल्यानंतर आम्ही येऊन पोचलो ते मठामध्ये. ग्रुपसोबत ट्रेक करण्यात एक वेगळीच मजा असते. अनोळखी म्हणून सुरुवात केली होती, पण ट्रेकच्या वाटेवर सगळे आपले झाले. आश्रम परिसरात आजही वाल्मिकींची समाधी असल्याची श्रद्धा आहे. हे ठिकाण धार्मिक आस्था, पौराणिक परंपरा आणि निसर्गसंपन्न वारशाचं उत्तम मिश्रण आहे. आमच्या प्रवासाचा पहिला टप्पा Valmiki Ashram. धुक्यात हरवलेला हा परिसर पाहिलं की क्षणभर वाटतं आपण काळाच्या प्रवाहात मागे फिरलो आहोत. या आश्रमातला प्रत्येक दगड जणू रामायणाची कथा सांगतो आणि प्रत्येक वाऱ्याची झुळूक भूतकाळाच्या आठवणी घेऊन येते.
शोधनिबंधानुसार आजोबागड हा आजापर्वत नावाने देखील ओळखला जातो. या परिसरात असलेल्या समाधी आणि आश्रमाची जागा ही महर्षी वाल्मिकींची असण्याची शक्यता अधोरेखित करण्यात आली आहे. येथे मंदिरावशेष, वीरगळ आणि खडियावर कोरलेली कथात्मक चित्रे देखील आहेत, ज्यामुळे या परिसराच्या पुरातात्विक आणि धार्मिक दोन्ही दृष्टिकोनातून महत्त्व पुन्हा अधोरेखित होते. इथे आलं की जाणवतं, ही फक्त एक ट्रेकिंग स्पॉट नाही, तर श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग यांचा संगम आहे. आश्रमाची सगळी माहिती घेऊन आम्ही निघालो गडाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
दिशा दाखवणारे फलक फॉलो करत आम्ही निघालो गडाच्या दिशेने. गडाकडे जाताना पहिला हा छोटा धबधबा लागतो. हा पार करून तुम्हाला पुढे जायचंय. जाताना प्रत्येकाने सावकाश जायचं आहे, कारण दगड खूप स्लिपरी झाले. जर तुमच्या शूजला किंवा सँडलला ग्रीप नसेल तर तुम्ही स्लिप होऊ शकता. हिरवीगार चादर आणि जोरात सुटलेला वारा याच्यामुळे आम्हाला थकवा तर अजिबात जाणवत नव्हता. आश्रमातून पुढे जंगलामधून चढायला सुरुवात होते. पायवाट हिरवीगार झाडांनी वेढलेली आहे. मध्येच दरी आणि डोंगराचे अप्रतिम दृश्य दिसतं. हा बघा, इथेही डॉगेशभाई आपल्याला भेटला आहे. माझ्या प्रत्येक ट्रेकमध्ये डॉगेशभाईची सोबत असतेच असते.
गडाकडे जाताना काही काही ठिकाणी पॅचेस थोडे स्टीफ आहेत, सो जर तुम्ही बिगनर असाल तर तुम्हाला थोडा दम लागू शकतो, बट काळजी करायची गरज नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आहे आणि पुढे जायचं आहे. गडाच्या दिशेने जाताना आम्हाला खूप सारे छोटे छोटे वॉटरफॉल्स लागले. त्याच वॉटरफॉलचा आनंद घेत आम्ही निघालो पुढे. जंगलातल्या पायवाटीवर चालणं म्हणजे निसर्गाच्या श्वासाशी एकरूप होणं. धुक्यात हरवलं की स्वतःलाच सापडतो माणूस. छोट्या छोट्या धबधब्यांनीच या Sahyadri चं खरं सौंदर्य रंगवलंय. पायवाट कधीही चुकीची नसते, ती नेहमी अनुभवाकडे घेऊन जाते. वादळाने झाडं पडली, पण त्यांच्या मुळातली ताकद ही अजूनही जिवंत आहे.
स्वर्ग.
मित्रांनो, Sahyadri फक्त डोंगर नाही, तर प्रत्येक ट्रेकरसाठी ती एक जिवंत भावना आहे.
कसं आहे जंगल? फर्स्ट क्लास, यायलाच लागतंय. Dense forest.
जवळपास एक ते दीड तासानंतर आम्ही गडावर येऊन पोचलो. गडावर पोचल्यानंतर एक गुहा लागते. येथे लव कुशच्या पादुका खडकात कोरल्या आहेत आणि एक पाळणा देखील आहे. येथे डावीकडे पाण्याचे टाके सुद्धा आहे. या गुहेपर्यंत जाण्यासाठी लोखंडी शिडा देखील लावल्या आहेत. चला तर आपण पण जाऊया वरती आणि बघूया लवकुशचा पाळणा कसा आहे. तर पावसामुळे स्टेप्स खूप स्लिपरी झाल्यात, सो वरती जाताना तुम्हाला सावकाश जायचं आहे. फायनली मी वरती येऊन पोचलो आणि मला लवकुशचा पाळणा हा जवळून पाहायला भेटला. दगडावर तयार झालेला झोपाळ्यासारखा हा नैसर्गिक आकार पाहताच थक्क व्हावं. लोककथेनुसार सीतामाईने इथेच लवकुशाला झोपवलं. अजूनही ट्रेकर्ससाठी हे ठिकाण एक मोठं आकर्षण आहे. आमच्याच ग्रुपमधल्या करुणाने आम्हाला याबद्दलची कथा सांगितली आणि आम्ही सगळे उत्साहाने ऐकत होतो.
का तिथे वाल्मिकी ऋषींची समाधी आहे आणि साईडला अ, त्याच्या पुढे सीतामातेचा कुंड आहे. ही स्टोरी अशी आहे की अ, जेव्हा अ, रामाने सीतामातेला अ, राज्यातून काढून टाक, म्हणजे त्यांना बहिष्कार, दिवस
बहिष्कार. बहिष्कार, बहिष्कार.
सॉरी, दिवस नाही, त्याग केला.
त्याग केला, त्याग, त्याग केला.
कार त्याग करायचं कारण होतं की अ, तिने अग्निपरीक्षा देऊन पण अ, त- म्हणजे लोक ते त्यांना बोलायला लागले की रा- रा- रावणासोबत रावण आली आणि तुम्ही तिला कसं एक्सेप्ट केलं. हा, मग त्याच्यामुळे तिला अ, बहिष्कार केला रा अ, ह्याने लोकांच्या मुळे तिला बहिष्कार करण्यात आलं.
परपुरुषाबरोबर रामाने.
ते तेव्हा त्या इथे येऊन राहिल्या. तेव्हा त्या अ, दोन महिन्याच्या प्रेग्नेंट होत्या त्या टायमाला आणि वाल्मिकी ऋषींनी ते त्यांना वास्तव्यास इथे ठेवलं. अ, ना. आणि त्यांचं अ, ते- तेव्हाच ह्याच्यामध्ये लवा लव लवाचा जन्म झाला होता. लवाचा जन्म, कुशाचा नाही झाला, लवाचा जन्म झाला होता. त्यांनी अं, नाही एकदा त्या फा ए, ते फाटे बोलतात ना,
रस्ता.
नाही, ते जाळण्यासाठी पेटवण्यासाठी घेतात.
हा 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 वैरण.
हा, वैरण आणायला गेल्या होत्या तेव्हा त्या वाल्मिकी ऋषी समाधीमध्ये होते ते. तेव्हा अं, त्या ते त्या गे- त्या वाल्मिकी ऋषींना बोलून गेलं, माझ्या मुलावरती लक्ष, त्यांचं काही लक्ष नव्हता आणि त्यांना वाटलं की यांचं लक्ष नाही ना. वाल्मिकी ऋषींनी ऐकलं होतं सीतामातेचं, तर वाल्मिकी ऋषींनी अं, ऐकलं होतं आणि सीतामाता त्या बोलले पाळण्यात आहे, पण ते तेवढंच बोलून त्या नंतर त्यांनी विचार केला का हे हे समाधीमध्ये त्यांनी ऐकलंय का माझं ब- बाळाचं लक्ष देतील का नाही. तेव्हा त्या लवला घेऊन गेल्या आणि वाल्मिकी ऋषी शोधत होते अं, का माझा बा म्हणजे लव कुठे गेला, सीता आली तर कोणी नेला तर नाही, प्राण्याने वगैरे नेला का नाही, ते कारण जंगल एरिया होते, पूर्ण प्राणी वगैरे असतात तिथे. मग ते त्यांनी अं, त्याच टायमाला त्यांच्या शक्तीने कुशाचा जन्म घेतला. मग ते दुसरं म्हणजे सेम त्याच्या कुश कुशासारखं दुसरं दुसरं हे केलं आणि त्याच्या पाळण्यात ठेवलं. मग ते सीतामाता जेव्हा ते फाटे वगैरे घेऊन आल्या ना, तेव्हा त्यांना समजलं हा दुसरा माझ्या मूल तर माझ्यासोबत आहे आणि हा दुसरा कोण. तेव्हा त्याचं नाव तिथं लव कुश ठेवला. आणि मग ते हा ती स्टोरी ह्याची ती त्यांनी.
Very nice. Thank you.
Thank you.
Very nice.
अतिशय सुंदर माहिती करुणाने आम्हा सर्वांना दिली. चला तर आता बघूया डाव्या साईडला असलेली पाण्याची टाकी. पाळण्याच्या आसपासच दगडात कोरलेली वाट आणि पाण्याची टाकी आहे. मी आणि सुमित ती पाण्याची टाकी पाहण्यासाठी निघालो. पाण्याच्या टाकीच्या पलीकडेच एक पायवाट जाते. त्या पायवाट्याने आम्ही सरळ पुढे निघालो. पुढे गेल्यानंतर कळलं की पुढे काहीच नाही आहे. सो आम्ही त्याच रस्त्याने, त्याच वाटेने परत पुन्हा यायला निघालो.
In audio. In audio.
या साईडला थोडा व्हर्टिकल मध्ये घे. शेवटी निघायच्या आधी आम्ही सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देऊन गड उतरायला सुरुवात केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी, जय शिवाजी! छत्रपती संभाजी महाराज की बोलो सीता मैया की जय!
फायनली आमची रिटर्न जर्नी चालू झाली पुन्हा एकदा. आणि ट्रेक संपवून आम्ही परतीला शेतातून जाणारा शॉर्टकट पकडला. तिथे एक ओढा पार करावा लागला. हा अनुभव खरोखर थ्रिलिंग होता.
अमित, अरे इधर देखो, देख के जाओ. अरे इधर कैमरे में. हेलो,
हाय, बाय.
सारी खेती हमारी है.
आज special thanks to Sumit, because याने मला खूप हेल्प केली अ, वेगवेगळे मुवमेंट कॅप्चर करण्यासाठी आणि सजेशन पण खूप भारी दिले. हा ओढा पार करून पलीकडे जाण्याचा एक्सपिरियन्स एकदम थ्रिलिंग होता. हा फक्त ओढाच नव्हता वाटत, तर ही नदी असल्याचा फील येत होता. सो गाईज, आमचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि आता आम्ही निघालो रिटर्न जाण्यासाठी. सो तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्लॉग?
आजोबागड. सो आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सो तुर्तास मी इथे थांबतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.